कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
बदलापूर शहरात ग्रीन गार्डनची संकल्पना राबवत शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दोन जून रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला बॅरेज रोड परिसरात ग्रीन गार्डनचे उद्घाटन शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. स्थानिक शिवसेना पदाधिकारी संदेश ढमढेरे यांनी वामन म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली या ग्रीन गार्डनची संकल्पना प्रत्यक्षात आणली. वामन म्हात्रे यांनी केलेल्या विविध विकास कामांची माहिती देत शिवसेना नेते प्रकाश पाटील यांनी त्यांचे विशेष कौतुक करत वामन म्हात्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या निमित्ताने साकारलेल्या ग्रीन गार्डनमुळे नागरिकांना तसेच लहान मुलांना याचा विशेष आनंद घेता येणार आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, युवा नेतृत्व वरुण म्हात्रे, रुपाली घोरपडे तसेच अनेक मान्यवर आणि शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खूप सुंदर संकल्पना आहे आणि लोकांना काय पाहिजे ते शोधण्याचं काम या ठिकाणी वामनशेठ म्हात्रे, नगराध्यक्ष माजी आणि शहर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली संदेश ढमढेरे यांनी लोकांना या ठिकाणी येऊन त्यांना शांतता मिळेल, त्यांना या ठिकाणी बसण्याची व्यवस्था जी आहे तर त्याच्या ह्याच्याने हा नक्कीच लोकांना काय अपेक्षित आहे ते देण्याचा केलेला हा काम आहे. वामन सेठचा उद्या वाढदिवस आहे, परंतु वामन सेठचा वाढदिवस आपण महिनाभर केलं तरी सुद्धा कमी पडेल. त्याचं कारण असं आहे का विकासाची कामं प्रत्येक वार्डा वार्डामध्ये होत आहेत आणि म्हणून ज्या भागामध्ये, ज्या वार्डामध्ये लोकांसाठी जे काही चांगलं काम त्यांच्या हातनं होत आहे, एकनाथजी शिंदे साहेब नगरविकास मंत्री यांच्या माध्यमातून ते ज्या शहरामध्ये वार्डा वार्डात काम करतायत, ज्या दिवशी लोकांच्या हिताचं काम होतं, लोकांच्या गरजेचं काम होतं, त्या दिवशी वाढदिवस जो आहे तो व्हावा, कारण लोकांना काय पाहिजे हे देण्याचं काम ते करतायत. याच्यापेक्षा लोक जे आहेत ज्या पद्धतीचं या शहरामध्ये त्यांनी जे केलेलं काम अनेक वर्षाचं माझ्या नजरेसमोर आहे आणि कोविड हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे आणि त्यावेळेला जे आहे त्यांचा भाऊ सुद्धा या सगळ्या याच्यामध्ये काम करत असताना आपलं जीव त्यांचं या ठिकाणी गेलेला आहे आणि तरी सुद्धा त्या कुटुंबाने सामान्य माणसासाठी, लोकांसाठी, सामान्य काय श्रीमंत सुद्धा ज्या संकटात होता, कारण कोविड आणि गरीब आणि श्रीमंत पाहिला नाही आणि त्याच्यामुळं सगळ्यांनाच मदतीची त्यावेळेला गरज होती, धीराची गरज होती आणि ते वामन म्हात्रे त्यांच्या कुटुंबाने, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तो काम केला आणि अपेक्षा तीच होती का संकटामध्ये शिवसेना जनतेच्या, सामान्य माणसाच्या पाठीशी राहतो. मी वामन म्हात्रेंना मनापासून या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.